राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नमस्कार, आपण पाहता संघर्ष न्यूज चॅनल. आज आपण उल्हासनगर 4 सुभाष टेकडी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी चालू आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ समाज सेवक भोईर साहेब आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. हे आयोजन जे केलंय त्यांनी, त्या संदर्भात आपण त्यांना विचारूया. सर, काय सांगता?
मी वामदेव भोयर, ज्येष्ठ समाजसेवक, उल्हासनगर. लोकांच्या गरजा बघून, आमच्या एकदम गरीब समाज आहे, त्यांच्या गरजा बघून मी दर महिन्याला हा मोफत आरोग्य शिबिर मी ठेवत असतो आणि त्यांना मोफत गोळ्या द्यायचा पण प्रयत्न करत असतो. दर महिन्याला 13 तारखेला मी हा काम घेत असतो की जेणेकरून लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून. सरकारी योजनाचा लाभ ते पण मी इथे टेबल लावला आहे, जसं की बांधकाम कामगार, घरेलू महिला कामगार आणि संजय गांधी निराधार योजना वगैरे.
म्हणजे हे अर्ज तुम्ही मोफत भरून घेता इथं?
हा, मोफत आम्ही त्यांना भरून मार्गदर्शन करतो आणि प्रत्येक ऑफिस मार्गदर्शन करून त्यांना तिथपर्यंत आम्ही पोहोचवून त्यांना लाभ मिळायचा प्रयत्न करतो आम्ही.
इथं कुठल्या कुठल्या तपासण्या केल्या जातात?
इथे हाडाची मोफत तपासणी केल्या जाते आणि BP, sugar, oral cancer, multivitamin tablet, sugar आणि यांच्या सगळ्या गोळ्या आम्ही त्यांना मोफत देत असतो.
आणि तुम्ही काय सांगता?
काही नाही, जे जे काही करत आहेत ते एकदम मस्त करत आहेत. सगळ्यांना मस्त वाटत आहे की आम्ही जो कॅम्प रचला ना, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित लोकांची सोय होत आहे.
हा कॅम्प तुम्ही दर महिन्याला भरवतात का कसं नेमकं कसं नियोजन असतं तुमचं?
दर महिन्याला भरतो, दर महिन्याला. आणि आपला रिस्पॉन्स पण खूप मिळतो आपल्याला.
अगोदर भोयर साहेबांना मी धन्यवाद म्हणतो, कारण की भोयर साहेब ज्या समाजामध्ये राहतात त्या समाजाचं आपलं काहीतरी देणं आहे या हिशोबाने ते वेळोवेळी छोटे मोठे उपक्रम राबवत असतात आणि लोकांच्या उपयोगासाठी ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी नेहमी ते करत असतात. म्हणून भोयर साहेब यांचं मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद देखील म्हणतो आणि समाजाला देखील आवाहन करतो की त्यांनी जे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे त्या आरोग्य शिबिराचा पुरेपूर फायदा उचला. धन्यवाद.
आदरणीय वामदेवजी भोयर साहेब यांनी आज दिनांक 13/6/2025 रोजी आरोग्य कॅम्प ठेवलेला आहे. या आरोग्य कॅम्पचा उपयोग हे सर्व या वस्तीतील नागरिक घेतात आणि हे खूप चांगलं काम करून राहिले ते समाजासाठी. आणि आरोग्य शिबिरासोबतच त्यांनी सहकारी जे योजना आहेत, ह्या योजना नागरिकापर्यंत कशा पोचतील हे त्यांची खबरदारी ते घेतात आणि त्यांचे विनामूल्य हे फॉर्म भरून घेतात. त्याबद्दल या एरियामधले जे नागरिक आहेत ते खास खुश आहेत. याबद्दल सर्व ठीक.
आज कुर्ला कॅम्प <clears throat> Guru Nanak शाळेजवळ वामदेव भोईर हे समाजसेवक आणि काँग्रेसचे लीडर आहेत. यांच्या वतीने नेहमी या ठिकाणी, या परिसरात, सुभाष टेकडी परिसरात, समतानगर परिसरात नेहमी आरोग्याविषयी शिबिर वगैरे, कॅम्प वगैरे भरवण्यात येते. आज या ठिकाणी यांनी मोफत शिबिर भरवलेले आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि यांनी यापुढे सतत असेच कॅम्प भरावं अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
मावशी, काय चेकअप केलं तुम्ही?
हड्ड्या.
अजून?
अजून बीपी आणि शुगर चेक करायचं.
चेक करायचं बाकी काय तुम्ही?
हा.
मी हड्डी चेक केली आणि बीपी शुगर चेक करायचं बाकी आहे.
हा. अच्छा, डॉक्टरनी काय सांगितलं हड्डीबद्दल?
हा, थोडा त्रास आहे थोडा सांगितलं हड्ड्यांचा.
रिपोर्ट वगैरे? हा. हा हा हा. गोळ्या वगैरे दिल्यात?
नाही, मला चालू आहे होमिओपॅथीचं औषध चालू आहे.
हा.
हा.
भोईर दादांनी जो कार्यक्रम राबवला आहे तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या या
चांगलं राबवलंय त्यांनी गरिबांसाठी आणि व्यवस्थित ठेवलेले आहे त्यांनी की बाबा माणूस जिथं नाही चेक करू शकत तर इथं येऊन चेक करू शकतो असं.
म्हणजे घराच्या जवळ आली तुम्हाला सेवा असंच म्हणता येईल.
घराच्या जवळ पण आली आणि पैसे पण एक रुपया नाही लागला.
अच्छा, फ्री ऑफ कॉस्ट आहे सगळं.
हा, असं आहे.
तुम्ही काय केली तपासणी?
हो, केली ना.
हा, कशाची केली तपासणी आपण?
हा, मी ब्लड शुगर चेक केलं आणि हड्डीचं केलंय.
अच्छा, काय बोलले डॉक्टर?
हा, डॉक्टरांनी औषध म्हणजे गोळ्या दिल्या आहे, ज्या महागड्या, ज्या मेडिकलमध्ये खूप महाग असतात आणि हे इथे फ्रीमध्ये भेटत आहे, तर खूप चांगलं वाटत आहे.
अच्छा, म्हणजे तुमच्या घरापाशी दवाखाना आला असं म्हणायला हरकत.
हो, फार चांगलं झालं. म्हणजे आजूबाजूच्या आणि गरीब लोकांसाठी खूप चांगलं झालं.
तुम्ही कुठून आलात?
मी समतानगर 1, कुर्ला कॅम्प, संजय जिमच्या जवळ.
ताई, तुम्ही काय सांगता?
मैं भी यही बोला कि हर महीने में एक दिन कैंप लगेगा तो अच्छा रहेगा गरीबों के लिए. और काका बहुत कुछ काम करते हैं, हम लोग एक फोन करो तो आ जाते हैं तुरंत हमारे काम के लिए. अपना काम छोड़ के वो हमारे काम के लिए आ जाते हैं, उतना तो अच्छा लगा हमको.
म्हणजे सहकार्य खूप करतात ते तुम्हाला.
खूप करतात, खूप खूप.